सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपले स्वामी महाराज सर्वांची म्हणजे सर्वांचीच काळजी घेतात. जोही त्यांची मनोभावे सेवा करतो तो स्वामींना प्रियच असतो. परंतु सगळ्यांनाच सेवा करण्यासाठी सारखा वेळ मिळेल असे नाही. आजच्या या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये लोकांची खूप धावपळ होते. अनेक प्रश्नांनी अनेक जण बेजार असतात. दुःख संकटे ही अवतीभोवती असली की माणसांना काहीच सुचत नाही. परिस्थिती कितीही खराब असू द्या, जवळ एक पैसाही नसू द्या, फक्त स्वामीवर श्रद्धा ठेवून सांगितलेला मंत्र पूर्ण श्रद्धेने पठण करा आणि मग पहा स्वामींचा चमत्कार. आठवडाभर सेवा नाही केली तरी काही हरकत नाही, पण गुरुवारच्या दिवशी स्वामींची सेवा आवर्जून करावी. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचा कोणता आवडता मंत्र आहे की तात्काळ तुमच्याकडे पैसा येऊ शकतो याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. जर तुमच्या जीवनामध्ये गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, तुम्ही जेवढी मेहनत करता त्या मानाने तुमच्याकडे पैसा येत नसेल तर स्वामी समर्थाच्या या मंत्राचा जप करा. तुम्ही या मंत्राचा जप किमान एक माळ 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 101 वेळा, 108 वेळा, जितक्या वेळा तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या घरातून अलक्ष्मी काढता पाय घेईल. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची मोठी बहीण समजली जाते. अलक्ष्मीला अवदासा असेही म्हटले जाते. ज्या घरामध्ये अलक्ष्मी म्हणजेच अवदसा असते त्या घरामध्ये पैसा कधीच येत नाही आणि आला तरी तो टिकत नाही, कारण प्रत्यक्ष माता लक्ष्मी त्या घरामध्ये राहणे पसंत करत नाही. स्वामी समर्थाच्या या मंत्राचा जर तुम्ही रोज रात्री झोपताना जप केला तर अवदसा म्हणजेच अलक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील. कोणता आहे हा मंत्र? तर स्वामी भक्तांनो, हा मंत्र आहे ओम नमो विष्णवे नमः.
तुम्हाला हा मंत्र कोणता आहे तो समजलाच आहे, पण या मंत्राचा जप करायला सुरुवात करू नका, कारण जप करण्याआधी या मंत्राला आपल्याला सिद्ध करावे लागेल आणि त्यानंतर तुम्ही रोज रात्री झोपताना फक्त एकदा जरी या मंत्राचा जप केला तरी याचे फायदे आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. हा मंत्र सिद्ध कसा करायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल की हा मंत्र सिद्ध कसा करणार. स्वामी भक्तांनो, आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर बसून 1000 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजेच 10 माळी आपल्याला जप करायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी मिळून या मंत्राचा जप केला तरी चालेल, पण सर्वांना शक्य नसेल तर घरातील फक्त कर्त्या पुरुषांनी या मंत्राचा जप केला तरी चालतो. पण लक्षात ठेवा, 1000 वेळा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. इतर सदस्यांनी फक्त 108 वेळा हा जप करावा. असे केल्याने हा मंत्र सिद्ध होईल. एकदा का हा मंत्र सिद्ध झाल्यानंतर रोज रात्री झोपताना ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. जप झाल्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्या आणि स्वामी समर्थाचे स्मरण करीत झोपी जा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपल्या घरातील गरिबी दारिद्र्यता दूर होत नाही तोपर्यंत दररोज नित्यनियमाने या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. अर्धवट सोडू नका. हा स्वामींचा अत्यंत प्रिय असा मंत्र आहे. या मंत्रामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याची ताकद आहे. भगवान श्रीहरी विष्णू हे या जगाचे पालनहार आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूच्या नामाचा जप होतो त्या ठिकाणी भगवान विष्णूची पत्नी म्हणजेच माता लक्ष्मी त्या ठिकाणी नक्की येते. कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता नक्कीच येते. भगवान विष्णूंना प्रसन्न केल्याने माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये निर्माण होतो. या मंत्रासोबतच एक छोटा उपाय केला तर या मंत्राची ताकद खूप मोठ्या प्रमाणात वाढते. उपाय काय आहे ते पहा. या मंत्राचा जप करताना तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात. ज्या ज्यावेळी तुमच्याकडून काही चुका घडतील त्यावेळी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठसुद्धा करू शकता. श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आपण पौर्णिमा किंवा इतर कोणत्याही पवित्र तिथीला करू शकता. धनप्राप्तीसाठी, पैसे प्राप्तीसाठी हा अत्यंत सोपा असा उपाय आहे आणि तेवढाच प्रभावशाली उपाय आहे.
तुमची स्वामी समर्थावर श्रद्धा असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असाल तर तो मंत्र तुम्ही सिद्ध करून घ्या. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्याची सर्वात चांगली वेळ ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर बसून तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. या दोन मंत्राचा जप करून तुम्ही श्री स्वामी समर्थ आणि श्री भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांना प्रसन्न करून आपल्या घरामध्ये पैशाची प्राप्ती, धनाची प्राप्ती करून घेऊ शकता. आणि एकदा का आपण भगवान विष्णूंना प्रसन्न केले की जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी नक्कीच येते. त्यामुळे आपल्या घरातून माता लक्ष्मी कधीच जाऊ शकत नाही. स्वामी भक्तांनो, आठवडाभर तुम्हाला सेवा नाही करणं झाली काही हरकत नाही. वेळेअभावी आपण काही गोष्टी आपल्याकडून घडत नाहीत. तर गुरुवारच्या दिवशी या मंत्राचे नक्कीच पठण करा आणि आपल्या घरामध्ये पैशाची, धनाची प्राप्ती करून घ्या. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.